घोडबंदर किल्ला. प्राचीन काळी ठाण्याच्या खाडीतून अरबी समुद्राच्या मार्गे आंतरराष्ट्रीय व्यापार होत असे. या व्यापारी जलमार्गावर लक्ष ठेवण्याकरता वेगवेगळ्या राज्यकर्त्यांनी ठाण्याच्या खाडीकिनारी हिराकोट, ठाणे किल्ला, पारसिक किल्ला, नागलाकोट, गायमुख गढी, घोडबंदर किल्ला अशी किल्ल्यांची माळच बांधली. या किल्ल्यांपैकी त्या काळी घोडबंदर किल्ल्याला अतिशय महत्त्व होतं. मौर्य, सातवाहन, शिलाहार, यादव ते शिवकाळापर्यंत घोडबंदर व्यापारी बंदर म्हणून प्रसिद्ध होतं. महिकावतीच्या बखरीत या बंदराचा घोडेगाव असा उल्लेख केलेला आहे. पर्शियन आखातातून समुद्रमार्गे जहाजातून आणलेले घोडे इथे उतरवत असल्यामुळे या बंदराला घोडबंदर हे नाव पडलं असावं. इसवी सन बाराशे ब्याण्णवमध्ये मार्को पोलो हा युरोपियन प्रवासी घोडबंदर इथे आला होता. तिन्ही बाजूला पाणी आणि मागच्या बाजूला घनदाट अरण्यानं व्यापलेला डोंगर यामुळे व्यापार आणि नाविक दलाकरता घोडबंदर हे आदर्श ठिकाण होतं. इसवी सन पंधराशे तेहतीसमध्ये पोर्तुगीजांनी ठाण्यावर कब्जा केल्यावर इसवी सन पंधराशे पन्नासमध्ये प्रथम घोडबंदर इथं किल्ला बांधायला त्यांनी सुरुवात केली. इसवी सन सतराशे तीसमध्ये हा किल्ला बांधून पूर्ण करण्यात आला. यामुळे पोर्तुगीजांना जलमार्गानं होणाऱ्या वाहतुकीवर अंकुश ठेवणं शक्य झालं. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील एक शूर शिलेदार मोरोपंत पिंगळे यांच्या आरमारानं सुरतेच्या स्वारीवरून परत येताना घोडबंदर किल्ल्यावर हल्ला केला. परंतु पोर्तुगीजांनी किल्ल्यावरून तोफांचा भडीमार करून तो हल्ला परतवून लावला. पुढे अशा चकमकी साठ पासष्ट वर्ष सुरूच होत्या. इसवी सन सतराशे सदतीसमध्ये मराठ्यांनी घोडबंदर किल्ला जिंकून घेतला. त्यावेळी झालेल्या लढाईत मराठ्यांनी पोर्तुगीजांची दोनशे पन्नास माणसं मारली आणि त्यांची सात गलबतं ताब्यात घेतली अशी नोंद आढळते. या विजयानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी किल्ल्यावर बुरुज बांधण्यात पुढाकार घेऊन किल्ल्याची तटबंदी मजबूत करण्यावर भर दिला. इसवी सन अठराशे अठरामध्ये पेशवाई बुडाल्यानंतर घोडबंदर किल्ला अलगदपणे ब्रिटिशांच्या ताब्यात आल्यावर ब्रिटिशांनी देखील या किल्ल्याचा ईस्ट इंडिया कंपनीचं मुख्य जिल्हा कार्यालय म्हणून वापर केला.
भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत घोडबंदर किल्ल्यावर ब्रिटिशांची सत्ता होती. ठाणे शहरापासून अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या घोडबंदर किल्ल्यावर जाण्याकरता पूर्वी मातीचा रस्ता होता. सध्या ठाणे बस स्थानकातून बोरिवलीला जाताना स्वामी विवेकानंद रस्त्याच्या उजव्या बाजूला महिकावतीच्या बखरीत वर्णन केल्याप्रमाणे बाळकुम, कोलशेत, वाघबीळ, वडवली, ओवळा, नागला, घोडबंदर ही पुरातन गावं आहेत. त्यातल्या घोडबंदर या गावात उतरल्यानंतर घोडबंदर गावातून घोडबंदर किल्ल्याच्या टेकडीवर घेऊन जाणारी पायऱ्यांची वाट आपल्याला घोडबंदरच्या भुईकोट किल्ल्यात घेऊन जाते. घोडबंदर किल्ल्याचे दोन भाग असून वरच्या भागात बालेकिल्ला आहे. तिथे पोर्तुगीज स्थापत्यशैलीतल्या कमानी वजा इमारती, मोठा गोल बुरुज आणि बुरुजात बांधलेली चौकीदाराची खोली आहे. किल्ल्याची उत्तर पूर्व तटबंदी खाडीपर्यंत आहे. खाडीकिनारी तटबंदीच्या आत इमारतींचे अवशेष आहेत. घोडबंदर किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात असताना त्यावर मार्टिन अल्फान्झो या पोर्तुगीज अधिकाऱ्याचं वास्तव्य होतं. अल्फान्झोनं या किल्ल्यावर चिकूच्या आणि आंब्याच्या बागा लावल्या. याच अल्फान्झोच्या नावानं कोकणचा हापूस आंबा आज जगभरात प्रसिद्ध आहे. पोर्तुगीजांनी बांधलेलं चर्च घोडबंदर किल्ल्यात आजही अस्तित्वात असून चर्चच्या आतल्या भिंतीवर कोरलेले दोन देवदूत आपल्याला आजही पाहता येतात. प्राचीन काळी ठाणे जिल्ह्याच्या एकंदर आंतरराष्ट्रीय व्यापारावर लक्ष ठेवण्याच्या दृष्टीनं या घोडबंदर किल्ल्याला मोठं महत्त्व होतं, हे ऐतिहासिक वास्तव आज कोणालाच नाकारता येणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.